नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना 2025 फक्त या बहिणींना 15,600 रुपये मिळणार आहे. तर कुठल्या बहिणींना 15,600 रुपये मिळणार आहे ही माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर कोणत्या बहिणी आहे त्या सर्व काही व्यवस्थित अशी आपण माहिती बघूया. तुम्ही जर का चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. तर चला बहिणींनो, कोणताही वेळ न वाया घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. परत एकदा सांगतो बहिणींनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलंच एकमेव VD All Exam हे चॅनल आहे जे की तुम्हाला खरी माहिती पुरवतात. इतर जे काय भामटे लोकं आहेत त्यांच्यापासून सावध राहा. ते तुम्हाला सांगत असतील की लाडक्या बहिणींना स्कूटी भेटणार आहे, लाडक्या बहिणींना मोबाईल भेटणार आहे, लाडक्या बहिणींना हे नेकलेस भेटणार आहे आणि लाडक्या बहिणींना घरकुल भेटणार आहे. घरकुल योजना आहे पण ती स्वतंत्र आहे बरं का. लाडक्या बहिणींना काय काय स्कूटीचं गिफ्ट म्हणा, मोबाईल गिफ्ट म्हणा, पैठणी साडी म्हणा, काय काय वेगवेगळे गिफ्ट भेटणार आहे असं तुम्हाला सांगतात आणि थंबनेलला एक ठेवतात आणि आतमध्ये सांगतात की ही काही योजनाच नाही आहे. आणि काही काही भामटे असे आहेत की ते तुम्हाला सांगतात की ज्या लाडक्या बहिणींना स्कूटी पाहिजे असेल त्यांनी मला स्कूटी पाहिजे अशी कमेंट करा, तिला स्कूटी भेटून जाईल. तोच भामटा तुमच्या जीवावरती जगतोय आणि तो तुम्हाला कुठून स्कूटी देणार आहे. माझा एकंदरीत सांगायचा उद्देश असा आहे की बघा बहिणींनो, जी काय माहिती आहे ती फक्त आपल्याच चॅनलवरती खरी माहिती आहे, त्याच्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जर का तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्ही खऱ्या माहितीपर्यंत पोहोचवाल. मी जी काय माहिती देतो ती सरकारकडून आलेली राहते आणि ती मी तुम्हाला देण्याचं काम करतो, मी खोटी माहिती देत नाही आहे. त्याच्यामुळे खऱ्या लोकांचे व्हिडिओ बघा, जे भामटे लोकं आहेत तुमचा फक्त व्ह्यूजसाठी वापर करून घेत आहेत त्यांच्यापासून सावध राहा, ठीक आहे. तर बहिणींनो, तुम्हाला ही माहिती समजली असेल. तर आता आपण काय करूया, डायरेक्टली आता आपण इथे 15,600 रुपये कोणाला मिळणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. पण तत्पूर्वी बघा, महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना चालू झाली आहे आणि सरकारने काही नियम आणि अटी घातलेले आहे. त्या नियम आणि अटी मी तुम्हाला सांगतो आणि लाडक्या बहीण योजनेचे 15,600 रुपये कोणाला मिळणार आणि कसे मिळणार हे सुद्धा सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. तर चला बघा, लाडक्या बहीण योजनेच्या काही अटी सरकारने घातलेल्या आहे. तर याच्यामध्ये पहिली अट आहे स्वतःचं चारचाकी वाहन नसावं. त्याच्यानंतर दुसरी अट अशी आहे की कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाखाच्या वरती नसावे. त्याच्यानंतर बघा बहिणींनो, तिसरी अट ही अशी आहे की शेती ही 5 एकरच्या वरती नसावी, म्हणजे 4.5 एकर वगैरे शेती असेल तरी चालतं. अर्जदार हा चौथी अट अशी घातली आहे लाडक्या बहिणींनो की अर्जदार हा कुठल्याही केंद्र सरकार अथवा राज्य सरकारच्या इतर योजनेचा लाभार्थी नसावा. याचा अर्थ असा होतो की तुम्ही जे काय केंद्र सरकारने राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजना ही सोडून जे काही इतर दुसऱ्या योजना आहे याच्यामध्ये मग शेतकऱ्याचे ते प्रधानमंत्रीची जी योजना आहे महिन्याला 500 रुपये, त्या योजनेचा लाभार्थी नसावा. विधवा ज्या काही स्त्रिया असतात त्यांनासुद्धा जे काही योजनेचा पगार वगैरे भेटत असतो त्या योजनेचासुद्धा लाभार्थी ही लाडकी बहीण योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर दुसऱ्या इतर कुठल्याही योजनेचा लाभार्थी ती स्त्री नसावी, अशी एक अट त्यांनी घातली आहे. पाचवी अट आहे बघा की एका कुटुंबात 2पेक्षा अधिक महिलांना अर्ज केलेला नसावा. याचा अर्थ असा होतो की राशन कार्डवरती तुमच्या कितीही जरी महिला असल्या कुटुंबामध्ये पण 2 महिलाच्या वरती तिथं कुठल्याही बहिणीला याचा लाभ भेटणार नाही आहे. सहावी अट अशी घालून दिली आहे, लाडकी बहिणी महाराष्ट्राची रहिवासी असावी. तुम्ही आहेच, त्याच्यामुळे काय टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. सातवी अट अशी आहे की बँक खात्यावरील नाव आणि आधार कार्डवरील नाव एकच असावे. तर याचं काय नाही, तुम्हालासुद्धा माहीत असेल की बँक अकाउंट आणि तुमचं आधार कार्डवरील नाव हे एक असायला हवं आहे. ही एक अट त्यांनी सातवी घातली आहे. आणि आठवी अट म्हणजे लाडकी बहिणी सरकारी नोकरीला नसावी. ठीक आहे, तर ह्या अटी सरकारने आता घालून दिलेल्या आहे. तर तुम्हालासुद्धा माहिती झाली असेल कुठल्या अटी सरकारने घातलेल्या आहे. ठीक आहे, आता बघा 15,600 रुपये कोणाला भेटणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. आता एकंदरीत जवळपास मी तुम्हाला सांगतो की लाडक्या बहीण योजनेचे प्रत्येक महिलाच्या हातात ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले आहेत, त्यांना ज्यांना रेग्युलरचा हप्ता येतो, ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला नाही आहे, तर जवळपास काहींच्या खात्यात 8 हप्ते आणि काहींच्या खात्यात 9 हप्ते असे जमा झालेले आहेत. तर सर्वसाधारणपणे 9 हप्ते हे आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. किती हप्ते? 9 हप्ते इथे जमा झालेले आहे. आता काही बहिणी म्हणतात की सर आम्हाला 8च हप्ते आले आणि तर मग बाकीचे हप्ते अजून 9वा हप्ता तर आला नाही. बघा कसं आहे, जसा जसं सर्वे कंप्लीट होत तसे तसे पैसे येत जातात ते, त्याच्यामुळे त्याची काळजी करू नका. तर सर्वसाधारणपणे ढोबळमानानं जर पकडले आपण तर 9 हप्ते आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. सध्याच्या स्थितीनुसार ज्यांचा फॉर्म व्यवस्थित फिलअप केला आहे, रिजेक्ट वगैरे झालेला नाही आहे, त्यांच्या खात्यामध्ये 9 हप्ते इथे जमा झालेले आहे. ओके, ठीक आहे. तर एक हप्ता किती रुपयाचा होता? तर एक हप्ता हा 1,500 रुपयाचाच होता, याच्यावरती हप्ता नाही आहे. फक्त 1500च रुपये हप्ता इथे आलेला आहे. काही भामटे लोक तुम्हाला सांगतात की 3000 रुपये अकाउंटला जमा होणार आहे, 2000 रुपये अकाउंटला जमा होणार आहे. काही सांगतात 2100 रुपयाचा हप्ता चालू झाला आहे. ते 2100 रुपयाचा हप्ता कधी चालू होणार आहे हे सांगतो तुम्हाला, एक लक्षात घ्या. तर जी काय माहिती आपल्याकडे ती खरीच आहे. तर 2100 रुपयाचा हप्ता तुम्हाला हा मार्च महिन्यामध्ये भेटणार आहे. ठीक आहे, पण 15,600 कोणाला भेटणार ते सांगतो, ऐकून घ्या. तर 2100 रुपयाचा हप्ता हा तुम्हाला मार्च महिन्यामध्ये भेटणार आहे. आता हे तुम्ही मला सांगे सर तुम्हाला कोणी सांगितलं की 2100 रुपयाचा हप्ता मार्चमध्ये भेटणार आहे? तर बघा, आपल्या राज्याचे माननीय श्री आदिती तटकरे मॅडम, महिला व बालविकास कल्याण मंत्री आहे, तुम्हालासुद्धा माहिती असेल, त्यांनीच सांगितलं आहे की 2100 रुपये जे काय आता महायुतीचं सरकार आहे सत्तेमध्ये, तुम्हाला ही माहिती असेल, पण महायुतीचं सरकार आहे, ही योजना ही महायुती सरकारने चालू केली आहे. ज्यावेळेस की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, आता देवेंद्र फडणवीस साहेब आहे, तर त्यावेळेस योजनेच्या अगोदर निवडणुका म्हणजे योजना त्यांनी जाहीर केली, निवडणुका लागल्या, मग आचारसंहिता वगैरे असतात, त्याच्यामध्ये सभा वगैरे सरकार प्रत्येक वर्ष आपला आपला जाहीरनामा जाहीर करत असतो. त्याच्यामध्ये आपल्या राज्याचे आता सध्याचे स्थित मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस सरांनी सांगितलं होतं की आमचे जर का सरकार डबल बसलं, म्हणजे आम्ही सत्तेत जर का परत आलो तर या 1,500चे आम्ही 2100 रुपये करू. तर 2100 रुपये हे तुम्हाला मार्च महिन्यापासून चालू होणार आहे. आता ते कशी चालू होतील तुम्हाला सांगतो. आता अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल, याच्यामध्ये बजेट वगैरे मांडतील, त्या योजनेवरती शिक्कामोर्तब होईल, त्याला बजेट दिण्यात येईल त्या योजनेला आणि 1500 रुपयाची 2100 रुपये मार्च महिन्यापासून चालू होईल. ठीक आहे. आता हे झालं इथपर्यंतची माहिती. ठीक आहे, ही माहिती तुम्हाला समजली की 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये मार्च महिन्यापासून येतील. ठीक आहे. आता एक विचार करा, आता 15,600 रुपये कोणाला भेटणार आहे आणि ते कसे भेटणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. बघा, त्याच व्यक्तींना हे 15,600 रुपये भेटतील ज्या महिलांनी इथे अर्ज केलेला आहे परंतु त्यांचा अर्ज हा बाद करण्यात आलेला आहे. त्याच व्यक्तींना 9 नव्हे तर 10 हप्ते एकूण मार्च महिन्याचे, मार्च महिन्यामध्ये 2100 रुपये हप्ता आणि फेब्रुवारीपर्यंतचे 9 असे 15,600 रुपये एकत्रित त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, असं आपल्याला इथे बातमी मिळालेली आहे, अशी आपल्याला इथे अपडेट मिळालेली आहे. आता मग त्या महिलांनी काय करायचं बघा, ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया भेटलेला नाही त्याच महिलांना बरं का, प्रत्येक महिलांना 15,600 रुपये भेटणार नाही, फक्त त्याच महिलांना भेटणार ज्यांनी अर्ज केला होता परंतु काही कारणास्तव त्यांचा अर्ज बाद करण्यात आला आहे आणि परत बाद केलेला अर्ज परत अप्रुव्हल झाले आहे, त्या महिलांना मार्च महिन्यामध्ये 15,600 रुपये मिळतील. मग मी एक गोष्ट सांगतो, आता तुम्ही म्हणसाल की सर ठीक आहे, मार्च महिन्यामध्ये नवीन फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात होणार आहे अशी सुद्धा अपडेट आपल्याकडे आलेली आहे. तर मग नवीन महिन्यामध्ये सॉरी मार्च महिन्यामध्ये नवीन फॉर्म भरायला ज्यावेळेस सुरुवात होतील त्यावेळेस प्रत्येक बहिणीला 15,600 रुपये भेटतील का ज्यांनी नवीन फॉर्म भरला त्यांना? तर त्याची काही अपडेट आपल्याकडे अजून आलेली नाही. कारण मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं आहे की जी माहिती मी देणार ती खरीच देणार, खोटी माहिती मी तुम्हाला देत नाही आहे. कारण सरकारकडून आलेली माहिती मी तुम्हाला देतो. इतर लोकांसाठी, इतर जे काही भामटे लोक आहे, यूट्यूबर लोक, इतर फक्त तुमचा व्ह्यूजसाठी वापर करून घेतात, त्यांच्यासारखं आपलं काम नाही आहे. तर त्याची काय माझ्याकडे अपडेट नाही अजून की नवीन फॉर्म जे भरतील मार्चमध्ये तर त्यांच्यासाठी 15,600 मिळतील की नाही याची अपडेट नाही. पण ही मात्र अपडेट आहे की ज्यांनी फॉर्म अगोदरच भरलेला आहे पण काही कारणास्तव म्हणा डेट ऑफ बर्थ चुकीची होती, याच्यामध्ये काही डॉक्युमेंट कमी असेल म्हणा, काही त्रुटी आढळली आणि त्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला, त्यांना अजून कुठलाच हप्ता भेटला नाही, तर त्या महिलांना इथे 15,600 रुपये मार्च महिन्यामध्ये भेटतील. पण नवीन फॉर्म भरणाऱ्याला भेटणार की नाही ह्याची माहिती मी काढतो, अपडेट आली की तुम्हाला सांगतो. मी स्वतः काही सांगत नाही, खरी माहिती द्यायचं काम माझं आहे आणि मी देत राहणार आहे. तर अशा पद्धतीने ही अपडेट होती बहिणींनो, त्यामुळे काही काळजी करू नका. तुमचा भाऊ, तुमचा जो का लाडका भाऊ आहे, देवेंद्र फडणवीस सर असतील, माननीय एकनाथ शिंदे सर असतील, अजितदादा पवार असतील, हे तुमच्यासाठी तत्पर आहे आणि तुम्हाला प्रत्येक बहिणीला या योजनेचा लाभ पोहोचला पाहिजे म्हणून मार्च महिन्यामध्ये सुद्धा नवीन फॉर्म चालू करणार आहे. ज्यांना एकही हप्ता भेटला नाही आतापर्यंत, पूर्वी फॉर्म भरूनसुद्धा, त्यांनाच 15,600 रुपये मार्च महिन्यामध्ये भेटणार आहे. ती जी काय नेक्स्ट जी अपडेट आहे की मार्च महिन्यामध्ये जे नवीन फॉर्म भरणार त्यांना पैसे भेटणार की नाही याची माहिती काढून मी तुम्हाला व्हिडिओ टाकतो, कारण मी खोटी माहिती देत नाही, खरी देतो. त्याच्यामुळे परत एकदा सांगतो की चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नाही चॅनलला तर तुम्हाला पुढील नोटिफिकेशन येणार नाही. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त खरी माहिती लोकांपर्यंत पोहोचू द्या. या भामट्या लोकांपासून सावधान राहा. तुमच्या बुद्धीची मला क्यू येते ज्यावेळेस तुम्ही त्या भामट्या लोकांच्या कमेंट करता खाली की दादा मला ही स्कूटी पाहिजे. अरे तो भामटा स्कूटी तुम्हाला देणार कुठून आहे? तोच तुमच्या जीवावरती जगतो आहे आणि तो स्कूटी कुठून देणार आहे तुम्हाला? त्याच्यामुळे अशा लोकांपासून सावध राहा. जे चॅनल खरी माहिती देतं, माझेच नाही दुसरं जरी देत असलं तुम्हाला खरी माहिती, त्याला फॉलो करा. पण ह्या जे खोटी माहिती देतात त्यांना लगेच अनफॉलो करा, अनसबस्क्राईब करून टाका. ठीक आहे बहिणींनो, आता माहिती तुम्हाला समजली असेल की सर्व काही व्यवस्थित समजले असेल अशी आशा करतो मी. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर परत एकदा सांगतो, सबस्क्राईब करा तरच तुम्हाला पुढची नोटिफिकेशन मिळून जाईल. काय अडीअडचणी असतील तुमच्या लाडक्या बहीण योजनेविषयीच्या तर कमेंट करा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामा आहे, त्यामध्ये सुंदर अशी कमेंट करा की सर मला हा प्रॉब्लेम आहे, मला तो प्रॉब्लेम आहे, माझे पैसे आले नाही, माझे आधार कार्ड नंबर चुकीचा आहे, मला हा हप्ता आला, आतापर्यंतचे हप्ते आले नाही. म्हणजे कुठलीही लाडक्या बहीण योजनेची तुमची काही अडचण असेल तर मला तुम्ही मॅसेज करू शकताय कमेंटमध्ये. मी नक्की तो कमेंट बघतो आणि त्याच्यावरती व्हिडिओ आणतो. ठीक आहे, जी काही अपडेट येते तुम्हाला वेळोवेळी पोहोचण्याचं काम करेल. जाता जाता परत एकदा सांगतो, चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.